नमस्कार मंडळी, झी मराठीवरील का रे दुरावा आणि यासारख्या अनेक लोकप्रिय मालिकांमधून अभिनय करून अभिनेता सुयश टिळक हा घराघरात लोकप्रिय झाला. परंतु त्याने नुकत्याच शेअर केलेल्या एका इंस्टाग्राम पोस्टमुळे तो पुन्हा एकदा चांगला चर्चेत आला आहे. तर या इंस्टाग्राम पोस्टमध्ये सुयशने त्याचा एक जुना फोटो शेअर केला आहे आणि त्याला कॅप्शन देतो म्हणतो, हा फोटो मी जेव्हा सिंगल होतो तेव्हाच आहे. तर वाट कसली बघताय, मी अजूनही सिंगलच आहे. त्यामुळे सुयशने शेअर केलेल्या या पोस्टचा नेमका अर्थ काय असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. दरम्यान एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये सुयशने अभिनेत्री आयुषी भावे हिच्याबरोबर लग्नगाठ बांधली होती. पण गेल्या काही महिन्यात सुयशने इंस्टाग्राम अकाउंटवरनं तिला अनफॉलो केलंय. यासोबतच या दोघांच्याही लग्नाचे फोटोज त्याने इंस्टाग्रामवरनं डिलीट केले. त्यामुळे दोघांमध्ये काहीतरी बिनसले असं त्यावेळी बोललं जाऊ लागलं. दरम्यान सुयशने शेअर केलेल्या या पोस्टने आता सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. तर या पोस्टमध्ये तो म्हणताना दिसतोय की मी अजूनही सिंगलच आहे. त्यामुळे सुयश आणि आयुषीने घटस्फोट घेतलाय का असा प्रश्न त्याचे चाहते विचारताना दिसतायत. परंतु या संदर्भात या दोघांनी कुठलीही अधिकृतरित्या माहिती सांगितली नाही. त्यामुळे हे दोघे विभक्त होत आहेत का असंही बोललं जात आहे.